MAKAR RASHI जया एकादशीचा दिवस मकर राशीसाठी निर्णायक, आयुष्य उलथून टाकणारा निर्णय. नमस्कार, आपल्या स्वामीकृपा राशीफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पाहिला ना, तर कदाचित उद्या तुम्ही तसेच राहणार नाहीत, कारण जया एकादशीचा हा दिवस मकर राशीसाठी साधा नाही. हा दिवस आहे थांबलेल्या आयुष्याला चालना देणारा, गुदमरलेल्या मनाला वाट मोकळी करून देणारा आणि एक असा निर्णय घ्यायला भाग पाडणारा जो निर्णय घेतल्यानंतर मागे वळून पाहिलं तर स्वतःलाच ओळखू शकणार नाही. जर तुम्ही मकर राशीचे असाल आणि सध्या मनात खूप काही साचलेलं असेल तर कमेंटमध्ये एक छोटंसं लिहा, मी तयार आहे, आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मनात दडलेली घुसमट, मकर राशीची खरी अवस्था. मकर राशीचं बाहेरून आयुष्य पाहिलं तर लोक म्हणतात हा माणूस मजबूत आहे, जबाबदार आहे, स्थिर आहे. पण आतून आतून मकर राशीचा माणूस नेहमी स्वतःशीच लढत असतो. जबाबदाऱ्यांचं ओझं, अपेक्षांचा डोंगर आणि मीच सगळं सांभाळलं पाहिजे ही जिद्द. या सगळ्यात तुमचं मन कधी हरवलं हे तुम्हाला कळलंच नाही. कितीतरी वेळा तुम्ही गप्प बसलात, कारण बोललं तर कोणी समजून घेणार नाही असं वाटलं. कितीतरी निर्णय तुम्ही टाळलेत, कारण चूक झाली तर काय हा प्रश्न मनात सतत घोळत राहिला. जया एकादशी का आहे मकर राशीसाठी निर्णायक? जया एकादशी म्हणजे अडकलेल्या कर्मांची गाठ सुटण्याचा दिवस, मनावरचं ओझं हलकं होण्याचा दिवस आणि जुने पॅटर्न तोडून बाहेर पडण्याची संधी. मकर राशीसाठी हा दिवस विशेष का ठरतो? कारण मकर राशीचं आयुष्य खूप काळ थांबलेलं आहे. बाहेरून सगळं ठीक वाटतं, पण आतून काहीतरी पुढे जायला तयारच नसतं. जया एकादशीच्या आसपास तुम्हाला अचानक जाणवायला लागेल. काही लोकांपासून दुरावसं वाटेल, काही नात्यांमध्ये गोडवा उरलेला नाही हे कळेल आणि मन म्हणेल आता बदल हवा आहे. निर्णय जो टाळता येणार नाही. हा निर्णय असा असेल की तो टाळण्याचा तुम्ही खूप प्रयत्न कराल. तुम्ही स्वतःलाच म्हणाल, थोडं थांबूया, आत्ता नको, नंतर बघू. पण नाही, जया एकादशीनंतर परिस्थितीच तुम्हाला त्या निर्णयापर्यंत घेऊन जाईल. एखादं नातं सोडण्याचा, स्वतःसाठी उभं राहण्याचा, जुन्या भीतीला कायमचं मागे टाकण्याचा किंवा आयुष्याची दिशा बदलण्याचा. हा निर्णय घेताना डोळ्यात पाणी येईल, हात थरथरतील, मन म्हणेल मी बरोबर करतोय ना, पण आतून एक शांत आवाज येईल, हो, आता वेळ आली आहे. मकर राशीचा माणूस वेदनांना सवयीचा असतो, पण यावेळची वेदना वेगळी असेल. ही वेदना तुमचं नुकसान करायला नाही, तर तुम्हाला मोकळं करायला आली असेल. काही सत्य जया एकादशीच्या आसपास अचानक समोर येतील. काही गोष्टी कळतील, कोण आपलं आहे, कोण फक्त गरजेपुरतं होतं आणि कोण तुम्हाला मागे खेचत होतं. हे सत्य स्वीकारताना मन फुटेल, पण हाच फुटलेल्या मनाचा आवाज तुम्हाला पुढे नेईल.
नवीन सुरुवातीची हलकी चाहूल. निर्णय घेतल्यानंतर पहिले काही दिवस खूप अवघड जातील. रिकामेपण जाणवेल, एक विचित्र शांतता असेल, पण हळूहळू झोप सुधारेल, मनावरचं दडपण कमी होईल आणि स्वतःशी संवाद सुरू होईल. तुम्हाला जाणवेल की तुम्ही पहिल्यांदाच स्वतःसाठी श्वास घेताय. जया एकादशीचा संदेश. हा दिवस तुम्हाला एकच गोष्ट शिकवतो, तुम्ही कायम सगळ्यांसाठी मजबूत राहिलात, आता स्वतःसाठीही तितकाच मजबूत व्हा. स्वतःला मागे टाकून कोणालाच आनंद देता येत नाही. जर आज मनात काहीतरी हालत असेल तर त्याला दाबू नका, कारण कधीकधी आयुष्य उलथून टाकणारा निर्णयच तुम्हाला खरं आयुष्य देतो. जर तुम्ही मकर राशीचे असाल आणि सध्या आयुष्यात मोठ्या निर्णयाच्या उंबरठ्यावर असाल तर कमेंटमध्ये लिहा, मी स्वतःसाठी उभा राहणार आहे. आणि हा व्हिडिओ त्या प्रत्येक मकर राशीपर्यंत पोहोचू द्या ज्याचं मन सध्या गुदमरलेलं आहे. लक्षात ठेवा, जया एकादशी फक्त उपवासाचा दिवस नाही, हा दिवस आहे जुन्या आयुष्याचा अंत आणि नव्या तूचा जन्म. जय जय स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.